अखेर विशालची बॅट बाळासाहेबांच्या खांद्यावर घेतली आहे. गेल्या 5 वर्षात भाजप सरकारकडून देशाचं शोषण होत असल्याचा आरोप पलुस कडेगावमधील मेळाव्यात विश्वजीत कदम यांनी केला आहे. विधान परिषदेला केलेल्या चुकीबद्दल दादांनी त्यांना माफ केलं आहे. मी दादांच्या निर्णयाच्या पुढे नाही. विशाल पाटील यांच्या पाठीशी ठामपणे राहण्याची सूचना आमदार विश्वजीत कदम यांनी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. पलूस आणि कडेगाव येथे दोन्ही तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला. या निमित्ताने सर्व शंकांना पूर्णविराम देत अखेर विशाल पाटलांची प्रचाराची बॅट बाळासाहेबांच्या खांद्यावर घेतली आहे.
घाईला आणलंय. मी सभेला गेलो, एक 10,000 माणसं सभेला, 10,000 माणसं. मग हे लोकांचा रोष नाही का? लोकांच्या मनात या भाजप सरकारच्या विरोधात प्रचंड मोठी नाराजगी, असंतोष आहे. माणसांना वाटतं आमचा विश्वासघात केलाय भाजप सरकारने. आज अशी भावना लोकांच्या मनामध्ये आज तीव्रपणे या ठिकाणी मला जाणवते. विदर्भातल्या 4-5 लोकसभा मतदारसंघात गेलो, आज तुम्हा सगळ्यांना मला सांगायचं आहे या थोडाफार जो काही 15-20 वर्षाचा राजकारणातला अनुभव मला सुद्धा आहे, माझ्या मन म्हणतं आणि खात्री आहे की सर्वच्या सर्व विदर्भातल्या जागा काँग्रेस पक्षाच्या निवडून येतील. मग आपण मागं राहून चालणार नाही.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.